सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. शेतकरी मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे, तर काही भागांमध्ये मात्र पावसाची विश्रांती असेल, फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील सर्व भागांची अपडेट. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज रात्रीला कोकणातील बहुतांश भागांमध्ये पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरारच्या परिसरामध्ये काही भागात मोठा मुसळधार तर काही परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये रात्री मध्यरात्रीला पावसाला पोषक वातावरण तयार होईल. काही भागांमध्ये यातील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मित्रांनो, इकडे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीला ढगाळ वातावरण निर्माण होईल. काही भागात हलका वादळी वारा देखील सुटेल, मात्र मोठ्या पावसाची शक्यता या भागात नाहीच्या बरोबर आहे. फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस एक दोन ठिकाणी होऊ शकतो. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता उत्तर महाराष्ट्रामध्ये मात्र पावसाचा जोर काही भागात जास्त राहील. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत यातील काही भागांमध्ये झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, विदर्भात पाहायचं झाले तर विदर्भामध्ये आपण पाहू शकता अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरामध्ये आज रात्री पाऊस उघडलेला पाहायला मिळेल. मात्र तरी देखील मध्यरात्री या भागात ढगाळ वातावरण निर्माण होईल. तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या सरी होऊ शकतात. मोठ्या पावसाची अपेक्षा नाहीच्या बरोबर आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.